तब्बल लाख कशासाठी आणि कुणासाठी आणि म्हणून भक्ती शक्ती आणि युक्ती इथेच भक्ती इथेच शक्ती आणि इथेच देश प्रीती आहे हे राष्ट्राचं कार्य धीरजी घाटे साहेब आणि त्यांची सर्व संयोजन समिती आणि पुणे दादा बालन ग्रुप आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते एक दिलानं एक झुटीनं अहोर रात्र पायाला भिंगरी बांधून अखंड महाराष्ट्र प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात हे कार्यकर्ते पोचले आणि पाहुणे नऊशे विजू भाऊ बरोबर पाहुणे नऊशे आठशे पंच्याहत्तर पैलवानांचा सहभाग इतका प्रचंड प्रतिसाद एवढा कुठेही मिळत नाही इतकं सुंदर आयोजन केलं पैलवान केला चांगले दिवस आणले घाटे साहेब आपल्या तडपदार धुरंदर नेतृत्वाखाली धीरजी घाटे साहेबांच्या कारण हे चौथं वर्ष आहे अनेक पडले वा म्हणून मंत्री महोदय आणि आज तर राज्याचे मुख्यमंत्री आपलं अथर्व नामदार संकेत पुणे शहर रेड चला प्रशांत देवेंद्रजी फडणवीस विजय पुढील फेरीत प्रवेश महाराष्ट्र मंडळाचे मंडळ आदरणीय संभाजी अप्पा शिंदे त्यांचं मनपूर्वक स्वागत काही खुसल्या चालल्यात पहा डोळ्यांचं पारणं फेडणारा हा थरार आणि कालच क्रीडा मंत्री आले उच्च तंत्र शिक्षण मंत्री आले नामदार चंद्रकांतजी पाटील दत्ताजी आज रवींद्रजी चव्हाण आले राजेशे आले म्हणजे याचा अर्थ धीरजी घाटे साहेबांचं महान कार्य दादा यांचं मिळालेली भरभक्कम साथ इतकी तोला मोलाची मंडळी येऊन आपल्या केला आणखीला की कौतुकाची थाप देण्यासाठी उपस्थित होत आहेत आणि उद्याही भरपूर पुणे शहर रेड यस ओके हे हो द्या थांबा ह्याचा रिझल्ट देऊ द्या हाँ, बाकी द्या खुला गट आता चालू होतोय नाव जरा अक्षय बेरामणे ओपन गट लालपट्टी कल्पेश कंदारे निळीपट्टी चालू नंतर ओपन गाट माती आखाडा क्रमांक एक वरती